तुम्हाला कसं कसं आहे काय. हे बघा, या लाईव्हला सगळ्यांनी. हे बघा, लाईव्ह चाललेला आहे प्रोग्राम आपला. हे बघा, शेती आलेली आहे बऱ्यापैकी चांगली आता. हे बघा रानं. हे बघा मित्रांनो, आता आपण लाईव्हला आहोत. लाईव्ह करत आहे सगळं मस्तपैकी. हे बघा, हे बघा हायवेचं ठिकाण आहे. हे बघा लाईव्हला आता रानं बिनवी कशी आहेत मस्तपैकी. या मित्रांनो, हे हायवे बघा. मित्रांनो या लाईव्हला. चला आपण लाईव्हला जाऊया. लाईव्हला सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा शेत जमीन, जमिनीचं लाईव्ह चाललेला आहे मस्तपैकी. डोंगर बघा किती सुंदर आहे, हिरवागार आहे सगळा. हायवे आहे. हे बघा, किती अप्रतिम आहे बघा सगळं, एकदम मस्त आहे आहे मित्रांनो. निसर्गरम्य वातावरण आहे, सर्व हिरवगार आहे चारी बाजून. हे बघा किती सुंदर अप्रतिम आहे सगळं बघा. अहो का इथं आता ही आमची भाची रानात आहे, ताय आमची रानात आहे. हो का लाईव्ह आहे की बघायला. हे बघा आमची भाची रानात तोंड झाकते मित्रांनो, लाईव्ह मध्ये आहे.
काका, काय पण करता.
खरं सांगतोय बघ, तुझ्या याला जा, तुझ्या याला जा दिसतंय.
हो की हो. कशाला लाईव्ह काय व्हॉट्सअपला?
हे बघा मित्रांनो, युट्यूबला जा की.
हा, युट्यूबला.
आलेच की, आले की मित्रांनो. हे बघा आता हे डोंगर आहे आमच्या इथला मस्तपैकी छान लाईव्हला या आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
आलं बघ.
काय करताय बाळा रानात?
भांगला आलं. असं झालेलं बघायला.
बघा आमची ताय आमची भांगलायला आलेली आहे इथं.
मम्मी
ताय काय करताय रानात?
तुला लाईव्ह दाखवत होती.
हे बघा बाची माझी, अहो पळाली बघा.
ओ काका का बसा. मामा, माझा मामा.
हे बघा रोडला हायवेला मित्रांनो. बोलकी बोलकी बोलकी.
जावा. खायला घेऊन या आम्हाला वडापाव. काय पैसे वाटवा जरा. वडापाव.
हे बघा मित्रांनो किती छान आहे.
बाया दिसला तर घेऊन या.
भैया ताई येतच नाही तो त्यांच्यापाशी, त्याला त्या दिवशी सांगितलं का नाही आपण?
हा. असेल की रोडवर.
बघतो की रोडवर असेल तर येताना घेऊन येतो. हे बघा मित्रांनो रानातली कामं चालू आहेत आता. इकडं बघा हिरवगार सगळे पेरण्या पूर्ण झालेले आहेत. बघा हे बघा बघा अडतीस जण आहेत लाईव्हला.
बोल ना.
हे बघा मस्तपैकी बघा छानपैकी सगळ्यांनी अडतीस जण आहात, आपल्यांना सगळ्यांचं स्वागत आहे.
अं,
अडतीस जणांनी सबस्क्रायबर करा मित्रांनो, सबस्क्रायबर करा आठवणीनं. हे बघा,
होय का?
हे बघा मित्रांनो लाईव्ह. हे बघा आता आपण इकडं असं लाईव्ह बघूया आता वाहनं येणारी सगळी.
हा, मग बोला किती आवाज.
हे बघा ट्रॅक्टर वर गेलेला आहे.
काय काय माझी मला वाटतं तुझ्या बहिणीकडे का बघता पण
शेहेचाळीस जण लाईव्हला आहेत. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे शेहेचाळीस जणांचं हर्षराज परिवारामध्ये.
हा ते
मित्रांनो सबस्क्रायबर करा सगळ्यांनी, सबस्क्रायबर करा. जय बाळू मामा. सबस्क्रायबर करा. बघा कसा डोंगर आहे मस्तपैकी. बघा सगळं हिरवं हिरवगार आहे. बघा हे आता सगळी वाहनं येणार आहेत.
हे मम्मा आवाज थांब ना बाळा, तुझं तरी साक्षी. अगं चालतंय. जा की मग तू घरी. काय जागी.
ही बघा हिरवगार आहे. बेचाळीस जण आपण लाईव्हला आहात. आपले सर्वांचे बेचाळीस जणांचे हार्दिक स्वागत. काही गाडी गेली आता. सबस्क्रायबर करा सगळ्यांनी, सबस्क्रायबर.
काय?
आता बघा आणि गाडी आलेली आहे, गाडी गेली आहे. आणि बघा हिरवगार आहे. या सगळ्यांनी लाईव्हला या, सबस्क्रायबर करा सगळ्यांनी. हे बघा आता पलीकडून वाहनं जात आहेत मस्तपैकी. हे बघा लाईव्हला सर्वांचं स्वागत आहे. आपण सगळ्यांनी सबस्क्रायबर करा, सगळ्यांनी सबस्क्रायबर चॅनलला करा. उद्या बेंदूर निमित्त आम्ही चांगल्या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. उद्या प्रीती संगम ह्या घाटावर आम्ही जाणार आहोत लाईव्हला. उद्या ठीक दहा वाजता लाईव्हला आपलं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. चला या सर्वांनी लाईव्हला या, सबस्क्रायबर करा, कमेंट करा, लाईक करा. आता काही जीप, जुन्यातली जीप म्हणतात त्याला, ही पॅसेंजर जीप आता गेलेली आहे. हे बघा हिरवगार डोंगर आहे. बघा बघा मित्रांनो लाईव्हला बुलेट येत आहे इकडून मस्तपैकी. बघा ही वाहने येत आहे तिकडून सगळी मस्तपैकी हिरवगार आहे.
तिकडं पंपावर जावा, फुलं बिलं दाखवा तिथलं झाड.
हे बघा मित्रांनो लाईव्ह, या सगळ्यांनी लाईव्हला या.
तुमचा भाव दाखवा का
कुठं हो का ही प्यागो गेली, प्यागो मित्रांनो गाडी. ग्रामीण भागातील लोक ह्या प्यागो मधून सर्व आमच्या इकडे प्रवास करतात.
कसं काय माहिती?
पन्नास जणांचं आपलं लाईव्हला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्व लाईव्ह असणारा ताई दादा यांना विनंती आहे की आपण सबस्क्रायबर चॅनल करा. हो का, हो का, ही डिझायर आली, डिझायर आली, डिझायर आली बघा. हो का ही, हो का ही का गाडी गेली, गाडी गेली. पावसाचं वातावरण खूप आहे. आताच मागाशी जोरदार पाऊस येऊन गेलेला आहे. हे बघा हिरवगार सगळं कसं दिसतंय बघा. बघा मित्रांनो किती हिरवगार सगळं आहे निसर्ग. बघा असा निसर्ग बघायला भेटणार आहे का तुम्हाला? येता का रानात जरा कामाला? बघा बघा रानं किती आहेत. आता काही गाडी गेलेली आहे हवेला. हे बघा आता इकडून गाड्या येत आहेत मित्रांनो मस्तपैकी. हवेला आहे मी आता. ह्या गाड्या लाईव्हला येत आहेत सगळं. बघा मस्तपैकी किती छान वाटतंय बघा. बघा सगळं हिरवगार आहे मित्रांनो. हे बघा ग्रामीण भाग म्हणतात, आम्ही गावाकुठली लोक, साधे भोळे लोक. बघा सगळ्यांनी सबस्क्रायबर करा बरं का मित्रांनो, तुमची साथ असणं गरजेचे आहे बरं का. बघा ढग बघा कसं चाललंय बघा. हो का, आता बघा ही गाडी आलेली आहे, सायलेन्सर मधली पुंगळी काढलेली आहे गाडीची. एकावन्न जणांचं आपलं हर्षराज ब्लॉग परिवारामध्ये हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. सगळ्यांनी सबस्क्रायबर करा मित्रांनो बरं का, मला सहकार्य करा बरं का, तुमचं सहकार्य असणं गरजेचं आहे, मला सहकार्य करा. हे बघा मस्तपैकी आता हिरवगार सगळं. हो का, तुम्हाला मी रानं दाखवतो इकडचे. हो का, हो का, हो का, रानं बघा हिरवीगार सगळं. सबस्क्रायबर करा बरं का मित्रांनो, सबस्क्रायबर करा आठवणीनं. बाळा चार चाळीस झाले की सांग. बघा सगळ्या मित्रांचं हार्दिक स्वागत आहे हर्षराज ब्लॉग मध्ये. ताई दादा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सर्वांनी सबस्क्रायबर करायला विसरू नका बरं का. ताई दादा तुमचा प्रतिसाद असणं गरजेचं आहे बरं का. ताई दादा तुम्ही प्रतिसाद द्या, तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद देणं गरजेचं आहे. नका आता लय वेळ होईल तिकडे मंदिरात गेले की. उद्या जायचं, उद्या घाटावर लाईव्ह करायला. हा नाही पण प्रीती संगमचं लाईव्ह करायला आपल्याला काय अडचण आहे वरनं?
आतमध्ये जाऊन देत नाही.
नाही कधी
आत बंद केलाय. आता मी सापाची पिंडी घालतच नाही केला. पण गाडी इकडे इकडे करायला.
बघूया की. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. सदतीस जण लाईव्हला आहेत. सर्व ताई दादा आपल्यांना विनंती आहे की सबस्क्रायबर चॅनलला करा. उद्या सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे. उद्या बेंदूर सणानिमित्तानं काहीतरी एक चांगलं करायचं असं आमचं नियोजन आहे डोक्यामध्ये. आता हे बघा दादा सायकलवरनं एक जण या लागलेला आहे.
काका त्याला
कुठं? अरे रेंज येत नाही त्याला, रविवारी गेलेलो फाय जीला रेंज नाही तिथं वर.
तुमच्याकडे होणार कोणता कारण आहे
उद्या जाऊया, उद्या आपण जिओ
आम्हाला आहे का
उद्या जाऊया की उद्या मग फोन करतो सकाळी. उद्या सुट्टीच आहे ना तुला का? हा रविवारी जाऊ. हे बघा मित्रांनो आता पाऊस आलेला आहे या क्षणाला मोठासा. आता इथून आपण ड्युटी चेंज करायची आहे. आता पुढच्या वाड्यात बघूया आपण कुठं आपल्याला काय लाईव्ह मिळतंय का.
शाळेतली मुलं.
हा, आता बघा, ही मागणे एक काळी पिवळी जीप आलेली आहे. पुढे एक स्प्लेंडर वरून माणूस आलेला आहे. बघा, ही काळी पिवळी जीप आलेली आहे.
मुलावर तर मुलं तर ते दाखवा शाळेत. आदर्श विद्या मंदिर.
हे बघा मित्रांनो, आता हिरवगार सगळं आहे. हे बघा, हा बघा मित्रांनो, बघा हिरवगार सगळं आहे. आता तुम्हाला मी डोंगर दाखवतो, थांबा. हो का, हे डोंगर बघा मित्रांनो, या सगळ्या भागातल्या पेरण्या आहेत आमच्या बरं का. हे आपलं दिसतंय ना, हे आपलंच रान आहे, आपल्या आज्याचंच आहे बघा सगळं. ह्या रस्त्यापासून ते त्या डोंगरापोतर आपलाच सातबारा आहे. मित्रांनो, समोर जे डोंगर दिसतोय ना, झूम करून दाखवतो बघा. ह्या डोंगरावर स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे बघा. तिथं टोपी दिसते लहानशी. स्वयंभू महादेवाची मंदिर आहे तिथं. खूप प्राचीन काळापासून हे मंदिर आहे. लाईव्हला असणाऱ्या सर्व मित्रपरिवारांचे हार्दिक स्वागत. लाईव्हला असणारे सर्व दादा ताई तुमचे हार्दिक स्वागत. तुम्ही सगळ्यांनी सबस्क्रायबर करा. बघा बस गेली, बघा मस्तपैकी बस गेली, बस गेली, बस गेली, बस गेलेली आहे. इकडं बघा आता हे हिरवगार सगळं. बघा नजर पोचणार नाही तिथपर्यंत हिरवगार सगळं आहे. बघा आता हे डोंगर बघा, बघा छान मस्तपैकी छान मित्रांनो, एकदम भारी ओके मध्ये सगळं आहे. हे बघा, बघा डोंगर बघा मित्रांनो, डोंगर. चला चला मित्रांनो, आपण लाईव्ह जाऊया. चला तुम्हाला लाईव्ह दाखवतो सगळं मित्रांनो. आता आपण गाडी स्टार्ट केलेली आहे. हे बघा सर्व मस्तपैकी रानं बघा कशी आहेत.
कारण मित्रांनो गावा कुठली जी लोक आपण म्हणतो ना, अप्रतिम सुंदर सगळं आहे. खूप मस्त वातावरण आहे मित्रांनो. कारण की हा क्षण परत परत नाही. बघा हे पेट्रोल पंप आमच्या इथला आहे. पेट्रोल पंपवरनं लोक आता क्रॉसिंग व्हायला लागलेले आहेत. बघा हा पेट्रोल पंप आहे मस्तपैकी. बघा बघा ह्यो आमचा भाव. तर बघा मित्रांनो हिरवगार सगळं आहे. पाणी बघा रानात मित्रांनो किती साठलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. हो का पाणी अजून वावरात भरपूर पाणी आहे बघा. या लाईव्हला या सगळ्यांनी सबस्क्रायबर करा मित्रांनो. हर्षराज ब्लॉगला सबस्क्रायबर करा सगळ्यांनी. हर्षराज ब्लॉगला सबस्क्रायबर करा मित्रांनो. आता आपण लाईव्ह आहोत. तुम्हाला आता लाईव्ह मस्तपैकी दाखवण्याचं मोठं पुण्य आम्हाला मिळतंय. चला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सगळ्यांनी बाळूमामाच्या नावानं चांग भलं कमेंट करा मित्रांनो. सगळ्यांनी बाळूमामाच्या नावानं चांग भलं कमेंट करा. आता मी हर्षवर्धन आणि राजवर्धन यांना स्कूलमधून आणायला निघालेलो आहे. या मित्रांनो गावातली तुम्हाला असे वेगवेगळे सीन. आता हे बघा म्हशी आमच्या गावा कुठल्या आहेत बघा. म्हशी बघा आमच्या गावा कुठल्या हो का बघा म्हशी बघा. ते बघा शेरड बघा मस्तपैकी. बघा ही शेरड हो का, हो का बघा शेरड बघा मस्तपैकी मित्रांनो. आता हे गाडी थांबलेली आहे. आता हे बघा गाडी मस्तपैकी मित्रांनो. ह्या गाडीमध्ये कारले वगैरे आहेत. आता ही गाडी वाहतुकीला निघालेली आहे मित्रांनो. बघा छानपैकी कसा आहे. ह्या मित्रांनो लाईव्हला आहे आपलं सगळ्यांचं लाईव्हला सरसे स्वागत आहे. सबस्क्राईबर करा मित्रांनो बरं का, मला प्रतिसाद तुमचा असणं गरजेचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला महादेवाचं आमचं मंदिर जे मी मागाशी दोन मिनिटापूर्वी दाखवलेलं तुम्हाला, ते मंदिर दाखवतो इकडं मस्तपैकी. इथनं कुठनं रोड आहे का बघूया जरा, वरनं मंदिर दिसलं पाहिजे मित्रांनो. हे बघा आमच्या इकडचे कार्यालय आहेत मित्रांनो, हे कार्यालय लग्न समारंभांसाठी हे कार्यालय आहे आमच्या इथलं. वीटभट्टी आहेत शेजारी. वडाचं झाड मोठं आहे. हे इथं तारांगण इंग्लिश मीडियम स्कूल आहे मित्रांनो. आणि का मित्रांनो, तुम्हाला मागाशी दाखवलेलं तो सेन आले क्षण आलेला आहे. आता इथून तुम्हाला महादेवाचं वरचं मंदिर दाखवतो मित्रांनो. हे बघा, झूम केल्यानंतर हे डोंगरावरचं आमच्या इथलं महादेवाचं मंदिर बघा. महादेवाचं मंदिर आहे ते डोंगरावर. चला, जय बाळू मामा. पुढे जाऊया आपण, पुढे लाईव्ह घेऊया. हे बघा वीटभट्टी आहेत. विटा नेण्यासाठी आता हे ट्रॅक्टर आलेले आहे तिकडं. बघा, हे वीटभट्टी आहे तिकडं. विटा चांगल्या बाजू विटा असतात बघा मित्रांनो, लाल चांगल्या बाजू विटा आहेत. बघा मित्रांनो, बरेच वर्ष झालं झाडं बघितली नसतील तुम्ही. निरगिलीची झाडं आहेत ही, निरगिलीची झाडं आहेत. हे पावसाळ्यात बऱ्यापैकी असं बघा उगवतात बऱ्यापैकी वेगवेगळं वनस्पतीची झाडं. लहानपणी आम्ही ह्यातनं खेळायचो. या मित्रांनो, लाईव्हला या मस्तपैकी सगळ्यांचं स्वागत आहे हर्षराज ब्लॉग परिवारामध्ये. सगळं ताई दादा आपल्याला विनंती आहे की सबस्क्रायबर करा, तुमचा सपोर्ट राहू द्या, सबस्क्रायबर करा चॅनलला. म्हणजे आम्ही नवीन नवीन जे काय तुमच्यासाठी लाईव्ह काय घेऊन येऊ, नवीन व्हिडिओ तुमच्या पोतवर तुरंत पोचतील लगेच. सबस्क्रायबर करा ताई दादा, सबस्क्रायबर करा. तुम्ही सबस्क्रायबर केले की एक आम्हाला ताकद मिळेल. सबस्क्रायबर करा. हे बघा मंगल कार्यालय आहे. हे बघा मंगल कार्यालय आहे मस्तपैकी मोठंच्या मोठं. लक्ष्मी कृपा मंगल कार्यालय. इथं आर एम सीचा प्लॅट आहे मस्तपैकी. Sagar hotel, Sagar bar, Sagar restaurant, अन्य बरेच काही गोष्टी इथं आहेत मित्रांनो. मस्त जेवण आहे सागर बारला. आता आपण हर्षवर्धन व राजवर्धन यांना स्कूलमध्ये नेण्यासाठी आलेलो आहोत मित्रांनो. आता स्कूल सुटायचं टायमिंग झालेलं आहे. मी तुम्हाला थोड्या वेळात लाईव्हला घेतो मित्रांनो. धन्यवाद.